झी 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 टॉकीज.
कधी कधी वृद्धाश्रमातले म्हातारे मायबाप आम्हाला म्हणतात, अरे हे बाबा हो, गणपतीची कथा ऐकताय रे राजा हो तुम्ही. माझ्या गणराज गणपतीनं आपल्या मायबापाला प्रदक्षिणा घालून प्रतिप्रदक्षिणेचं पुण्य मिळवलं, अमृताचा मोदक मिळवला रे मायबापा हो. कधी कधी वृद्धाश्रमातले लोक आम्हाला विचारतात, बाबा बाबा तुमच्याकडे पाहिलं की आम्हाला आमच्या लेकराची आठवण येते. हात जोडून आम्ही विचारतो, माय काय करतो मुलगा? माझा मुलगा लय मोठा डॉक्टर आहे. कुठं आहे? अमेरिकेत आहे बाबा. अमेरिकेत? हो बाबा. म्हातारे मायबाप ढसा ढसा रडतात रे बाबा. बाबा महाराज, अहो एक वेळचं जेवण केलं नाही आम्ही, पोटाला चिमटा दिला, फाटके कपडे घातले, आमच्या टाचा उरल्या, आम्हाला झोप लागली नाही, एवढे कष्ट करून मुलं शिकवले आम्ही. मोठे डॉक्टर झाले, मुलगा डॉक्टर झाला, मुलगी सुद्धा डॉक्टर झाली, तिलाही डॉक्टरच पती मिळाला. दोघही मुलं अमेरिकेत आहेत. किती वर्ष झाले बाबा? 15 वर्ष झाले. वय काय? माझं वय 88 आहे, मालकाचं वय 92 आहे. बाबा पिकलं पान आहेत मालक आमचे, कधी गळून पडेल सांगता येणार नाही, सांगता येणार नाही. फोन वगैरे करत नाही. वृद्धाश्रमातून आम्ही कधी कधी फोन करतो, पण माझा मुलगाही बिझी असतो आणि मुलगीही बिझी असते. फार मोठे डॉक्टर आहेत. आणि हे ऐकत असताना दुसरे म्हातारे बाबा हात लटलट कापत जवळ आले, आमच्या जवळ बसून मांडीला हात लावला आणि सांगितलं, बाबा तुम्ही विषय काढला म्हणून सांगतो, परवाला आमची मालकीन गेली, गेली मालकीन. माझा मुलगा तर ऑस्ट्रेलियाला आहे. आईच्या मुखामध्ये पाणी घालायचं होतं, तुळशीचं पान घालायचं होतं. वृद्धाश्रमावाल्यांनी ऑस्ट्रेलियात फोन केला. साहेबांनी तिकडून आवाज दिला, हॅलो. वृद्धाश्रमावाल्यांनी अगदी घाबरत घाबरत सांगितलं, साहेब तुमच्या आई गेल्या, गेल्या आई तुमच्या. मायबापा हो, ज्याची माय मरण पावली त्याच्या सुखाचा समुद्र आटला आणि ज्याचा बाप मरण पावला त्याचा आभाळ फाटला. साहेबांनी तिकून फोनवर सांगितलं, I am very very busy, मी येऊ शकत नाही. जेवढे पैसे लागत असतील तेवढे पैसे पाठवतो, तुमच्याच हातानं सगळं करा आणि आईला जाळून टाका. हे रडत रडत बाबा सांगत होते. ऐकताना आता जसं डोळ्यात पाणी आलं, तुमच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी आलं माय बापा हो, तसाच प्रसंग घडला. माय बापाची सेवा केली पाहिजे. जो मायबापाची सेवा करतो त्याला सगळं काही मिळतं, हे ध्यानात ठेवा. जगामध्ये सर्वात श्रेष्ठ पात्र कोणतं असेल तर मायबाप. म्हणून हे नश्वर आहे सगळं बापा. चिंता दूर करण्याचा एकमेव उपाय म्हणजे चिंतन करा. तुम्ही या देहाला जे आहे ना, आज जसा आहे तसा आणखी 10 वर्षांनी राहील असं अजिबात नाही, ध्यानात ठेवा. म्हणून अशी तुम्ही गरुड झेप घ्या की हा सोन्याचा पिंजरा ज्याला तुम्ही समजता ना, तुका म्हणे राघू गेला पिंजरा मातीत गाडला. म्हणून ए ए पाखरा पाखरा सोडी रे बाबा सोन्याचा पिंजरा. वा.
आकाशी झेप घेरे पाखरा, आकाशी झेप घे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
जय हो. टाळी टाळी.
आकाशी झेप घेरे पाखरा, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
जय हो, जय हो.
तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने.
जय हो.
दरी डोंगर हिरवी राने, दरी डोंगर हिरवी राने, जा ओलांडून या सरिता सागरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
वा वा, टाळे.
आकाशी झेप घेरे पाखरा, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
जोरदार टाळी वाजवा एकदा. बोलिये गंगणपतये नमः. म्हणून चिंतन करा, चिंतन, चिंता करायची नाही. चिंता से घटे चतुराई, दुख से घटे शरीर, और पाप से घटे लक्ष्मी, कह गए दास कबीर. म्हणून त्या महापुरुषानं स्वामी विवेकानंदानं पराक्रम केला आणि दिग्विजय प्राप्त करून जेव्हा आपल्या भारत देशामध्ये आले, बरं का, बघा आईचं महात्म्य काय. ही भारत माता सुद्धा आपली आई आहे. आपल्याला 5 बाप आहेत आणि 5 आई आहेत. 5 बाप, जनिताच उपनेताच यश विद्या प्रयच्छती, अन्नदाता भयत्राता पंचैते पितर स्मृता. जनिता जन्म देणारा बाप, उपनेता उपनयन संस्कार म्हणजे ज्ञान देणारा. ही आमची प्रज्ञाताई, आमची लेक आम्हाला म्हणत होती, ते रवी सर जे आहेत ना, ते केवळ आमचे गुरु नाहीत, ओ मेरे पिताजी है. वा वा, क्या बात है, क्या बात है. टाळी वाजवा जरा जोरदार. म्हणून एखाद्या माय माऊलीला जर तुम्ही प्रेमानं म्हटलं ना माय, आईची ताकद लई मोठी, आशीर्वाद मिळतो. गंभीर बाबा, आशीर्वाद मिळतो. वाघ महाराज, आले. दिग्विजय प्राप्त झाल्यानंतर रथातून मिरवणूक काढली स्वामी विवेकानंद. रथातून पत्रकारांनी वेढा घातला आणि एक खोचक प्रश्न विचारला, स्वामीजी, एवढ्या मोठ्या चकाचौंधवाल्या देशामध्ये आपण दिग्विजय प्राप्त करून आलात, तुम्हाला हा दरिद्री भारत देश कसा वाटतो? स्वामी विवेकानंद खाली वाकले. पहिल्यांदा समुद्र किनाऱ्यावरची वाळू आपल्या भगव्या कफनीमध्ये घेतली, ती वाळू आपल्या कपाळाला लावली आणि इंग्लिशमध्ये एक वाक्य तोंडातून आलं, माझ्या देशाला, माझ्या भारत मातेला दरिद्र म्हणू नका. अरे, the soil of India is the highest heaven to me. भारताच्या रेतीचा आणि भारताच्या मातीचा कण मला स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ आहे. एवढा माझा देश मला श्रेष्ठ आहे, एवढी माझी भारत माता श्रेष्ठ आहे. बोलिये भारत माता की
जय.
याला म्हणायचं गणरायाची खरी कृपा. बुद्धी जाग्यावर ठेवणे ही गणपतीची कृपा आहे. आणि जिथं जिथं त्यांच्या मिरवणुका निघायच्या, रथात स्वामीजी असायचे. आणि एकदा त्यांच्या घराच्या जवळून मिरवणूक चालली ना, आई दिसली. स्वामीजी लहान लेकरासारखे खाली उतरले. स्वामी विवेकानंद आईच्या जवळ गेले. लहान वासरू जसं गाईला बिलगतं तसं आईला बिलगले आणि त्यांनी सांगितलं, माझ्या आईला पहिल्यांदा रथावर घ्या, कारण संन्याशाला बापाचं दर्शन नाही घेतलं तरी चालतं, पण आईचं दर्शन घ्यावंच लागतं. एवढा अधिकार आईचा आहे, जननीचा आहे. म्हणून उपनयन संस्कार करणारा, जनिताच उपनेताच यश विद्या प्रयच्छती, जो विद्या देतो तोही पिता, आणि अन्नदाता, जो अन्न खाऊ घालतो तो पित्या समान, आणि भयत्राता, भीतीपासून रक्षण करणार, असे पाच बाप आहेत आपल्याला. आणि पाच आया आहेत. राजपत्नी गुरोपत्नी भ्रातृपत्नी तथैव च पत्नी माता स्वमाता च पंचैते मातर स्मृता. शास्त्रे राजपत्नी, राजाची पत्नी आईसारखी, गुरुपत्नी गुरुची पत्नी आईसारखी, भ्रातृपत्नी मोठ्या भावाची पत्नी आईसारखी, पत्नी माता म्हणजे सासूबाई आईसारखी, आईच, आणि स्वमाता स्वतःची माता आईच. असे पाच पिता आणि पाच माता आहेत. आणि जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी, स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ आई आणि जन्मभूमी आपली भारत माता. ज्या भारत मातेमध्ये महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये अष्टविनायक आहेत. बोली अष्टविनायक भगवान की जय. म्हणून चिंता करायची नाही. चिंता केली की माणसाची बुद्धी कमी होते आणि बुद्धी कमी झाली की अनेक संकट येतात. भगवद्गीतेमध्ये वर्णन आहे, बुद्धिनाशात बुद्धिनाशात प्रणश्यती, स्मृतिभंशात बुद्धिनाशो, स्मृतिभंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. हे अर्धवट डोक्षाचे लोक जे आहेत ना, हा खेळ सगळा इचकेल त्यांचा. नाही तर एक जणाचं नवीनच लग्न झालं आणि ते पहिल्यांदा सासरवाडीला जाणार आणि ते होतं सांग कामी. सांग कामी म्हणजे सांग पाटला काय करू, उपट मराठी पेर गहू. हे आमच्या खेड्यापाड्यांना सगळ्यांना माहित आहे. बाप नव्हता, माईला म्हटलं माय माय मी चाललो सासरवाडीला. त्याची माय म्हणली बापा तो सगळं वरचं सर्किट डाऊन झालेलं आहे बाबा, त्यातले त्यात तो हॅलोजन बी गेलेले आहेत दोन रात्रीच्या वेळेला, त्याला होतं रात आंधळं. नाही म्हणे तरी मला जायचंच. ते होतं अर्धवट डोक्षाचं सांगकामी. चिंता केल्यानं कसा नाश होतो. पण त्याला पहिल्यांदा सासरवाडीचंच नाव माहीत नव्हतं. मग त्याच्या माईनं सांगितलं तुझ्या सासरवाडीचं नाव आहे बरी खाती. बरी खाती. आता गावाचे नाव काय असतील याचा काही नियम नाही. बरी खाती. आता यानं रात्रीपासूनच झपका लावला, कारण ध्यानात राहत नव्हतं. यानं पाठांतरच केलं, बरी खाती बरी खाती बरी खाती. सकाळी उठली, आंघोळ केली, निघालं. माईनं दोन चार भाकरी बांधून दिल्या आणि जवळ बोलवलं आणि दोन हिताच्या गोष्टी सांगितल्या. बापा सासरवाडीला चाललात, जरा वजनानं बस, म्हणजे इम्प्रेशन वजनानं बस, आणि बोलताना कधी हो हो म्हणाव, कधी नाही नाही म्हणाव, हा असं राय. तो म्हणला काय हरकत, पण गेलं ध्यानातून त्याच्या ते काय सासरवाडीत बरी खाती, ठीक आहे बरी खाती. अहो रस्त्यानं पायी जाताना झपकाच लावला ना त्यानं, बरी खाती बरी खाती. आधी हळू म्हणू लागलं, पण मग तर लय जोरात बरी खाती बरी खाती. पुढं एक जण शेतकरी त्याच्या ज्वारीवरचे पाखरं आणत होता आणि त्याची ज्वारी ते पाखरं खात होते. आणि पाखरं खात असताना त्या ठिकाणी यानं झपकाच लावला, बरी खाती बरी खाती. त्याला वाटलं आपले पाखरं ज्वारी बरी खाती असंच म्हणायचं का नाही. अहो त्यानं पाखर दिले सोडून याला जोडलं धरून. बुद्धीमध्ये आपल्या चित्तामध्ये काय करावं काय करू नये. अनाहत या ठिकाणी विशुद्ध नावाचं चक्र आहे. विशुद्ध इथं आज्ञा नावाचं चक्र आहे. म्हणून तुम्ही कुंकू लावलंय. कुंकू पूर्वी माय मावल्या कुंकू लावत होत्या. आता कुंकाचा जमाना बऱ्याच अंशी गेलाय बरं का वाघ बाबा. हो. आता आली टिकली, टिकली तर टिकली नाही तर हुकली.
झी टॉकीज कथा.